मागतो मागतो श्री हरी मागतो
वा वा वा, क्या बात है गुरुजी.
महाराज म्हणतात सकळ ही गोत माझे पंढरीसी जाण आणि बाप रखमादेवी. आता वारकऱ्याच्या ज्ञानबाची मेख आहे हे प्रकरण म्हणजे ऐका. ज्ञानोबाराय समाधी घेतात कुठं? आळंदीला. पण ज्ञानोबारायांना आळंदीचा वैताग आला बुवा, त्यामुळं ज्ञानोबाराय आळंदी सोडून पंढरपूरला निघून गेले. तुम्ही म्हणाल आता नाही, आत्ता नाही, समाधी घेतल्या घेतल्याच निघून गेले. कारण सांगतो ऐका. तीर्थावळीमध्ये मला वाटतं समाधी प्रकरणातच आलेलं आहे. ज्ञानोबारायांना समाधी दिली कार्तिकामध्ये आणि आषाढी वारी झाल्यानंतर देवाला करमे ना बुवा. आषाढीला सगळे संत आले पण ज्ञानोबाराय कुठे आहे? देव उदास बसले, देव तटस्थ बसले. आणि बसल्यानंतर नामदेवरायाने विचारावं, देवा अरे फारच चेहरा पडला तुझा, काय भानगड आहे, तुझे फारच तोंड उतरलंय, काय करा? इंदुरीकराला नाही नाही कोणाला बोलवू म्हणले. नामा अरे तीर्थयात्रा केली ना तू? हो म्हणले. नामदेवा असं एखादं स्थान आहे का जगामध्ये मला विश्रांती भेटेल? नाही म्हणले. आहे की देवा, ऐक, विश्रांतीचे स्थान, संतांचे माहेर, ते या भूमीवर अलंकापूर. आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाय, दैवताचे नाव
सिद्धेश्वर.
नामा म्हणे देवा चला तया ठाया.
चला तयार.
ज्ञानोबारायांना जिथे समाधी दिली तिथं चला म्हणले. कोण म्हणतंय? नामदेवराय. ऐका, 5 मिनिटात मोकळं करतो. घटना अशी झाली, देव आणि नामदेव महाराज आळंदीला आले, देवाचं समाधान झालं, पण ज्ञानोबारायांचा विरह झाला नामदेव महाराजांना. नामदेव महाराजांनी देवापुढं प्रतिज्ञाच केली, नामा म्हणे ज्ञानदेवाचे मज दर्शन होईल साचे, तरीच रंग नेमिनाचे हरी कीर्तनी पंढरीये. मला आत्ताच्या आता ज्ञानोबारायांचं दर्शन घडव. देव म्हणला माझंच मला झालंय जड आणि तू इथं तुझं दुखणं दूर करतोय व्हय रे, माझ्या दुखण्यात तुझं दुखणं घालतोय का? नाही नाही म्हणले ज्ञानोबाराय. अरे नामा असं करू नको बाबा, देव म्हणे नाम्या पाहे आणि ज्ञानदेव मीच आहे म्हणले. नामदेव महाराजांना राग आला बुवा, निघून गेले. जाय म्हणले, दुसरी चंद्रभागा तयार करीन, मला आत्ता ज्ञानोबरायांचं दर्शन दे. दुसरा पांडुरंग आणीन म्हणले, तुझं कीर्तनच करणार नाही, आमुची या बळे तुझं देव पण तुला कोण विचारतं. मग देवाने समजवावं, देव म्हणे नाम या पाहे परतोनी, किंवा देव म्हणे नाम या पाहे परतोनी, तुझ मी शरण, तुझ मी शरण आलो आलो. देव म्हणे नाम या पाहे परत. ऐकायलाच तयार नाही नामदेवराय. मग गरुडा पाचारीले, गरुडाला बोलावलं, जा म्हणले पंढरपूरला, पुंडलिकरायाला सांग पटकन ज्ञानोबारायांना घेऊन आळंदीला या. संपला माझा दृष्टांत. ज्ञानोबारायांनी समाधी घेतली कुठं? आळंदीला. आणि गरुडाला कुठं पाठवलं ज्ञानोबारायांना घ्यायला? कारण ज्ञानोबाराय समाधी जरी आळंदीत घेत असले तरी मूळ स्वरूपानं भजन करण्याकरता ते पंढरपूरला राहतात. म्हणून सकळ ही गोत माझे पंढरीसी जाण, बाप रखुमादेवीवरा विठ्ठलाची आण, असेन धनिवरी आपुले माहेरी, मग तो श्रीहरी गीती गाई नगे माय. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ता, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
एकनाथ
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम,
एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय.
ज्ञानोबाराय ज्याप्रमाणे नामदेवराय सांगतात, नव्हे बहुश्रुत नव्हे ज्ञानशीळ दास मी दुर्बळ वैष्णवांचा. आता काही येत नाही, वैष्णवांचा दास आहे. तोडके मोडके बोबडे बोल आपल्या समोर बोलण्याचा प्रयत्न केला. चांगलं असेल तर फडाच आहे, काही चुकीचं असेल तर वाणीचा दोष आहे. सगळ्यांनी सेवा पदरात मांडून घ्या, गोड करून घ्या. सगळ्यांना एवढीच विनंती आहे, ज्या संतांनी हा मार्ग दाखवला त्या संतांचं एकदा भजन करायचं आहे. करा हातवर सगळे, करा हातवर. वा वा. भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
जय जय भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ,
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 भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास.
बोला पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव शांती ब्रह्म एकनाथ महाराज की.
हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज के जय.
खर तर श्री गुरु Gorakshanath Tekadi भगवान.